नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत चिपळूण जवळचा बिवली या गावाजवळचा परिसर. माझ्या मागे आहे तो पाचाड या गावचा ST stand आहे आणि हे पाचाड रायगडजवळचं पाचाड नाही आहे, तर चिपळूण तालुक्यातील आहे. गणेश खिंडीपासून जवळच हे पाचाड नावाचं गाव आहे आणि इथे आहे श्री देव खेम वाघजाई देवस्थान. श्री देव खेम वाघजाई देवस्थान पाचाड अत्यंत जागृत असं देवस्थान आहे. हा देवस्थानचा कार्यक्रम आहे, नविनी अभिषेक, दिवा चढवणे वगैरे. इथे निर्वाळ रावळगावची जत्रा होते, त्याच्यानंतर पाचाडगावची स्वतःची जत्रा असते आणि कळवंडे जत्रा, अशा जत्रा आणि भरगच्च असा कार्यक्रम असतो. अत्यंत जागृत असं देवस्थान आहे आणि रम्य असा परिसर आहे. आणि हे पुरातन असं आपटाचं गाव आहे, पण इथे वडाचं पण झाड आहे याच्या बुंद्यात. गुहागरपासून 30 किलोमीटरवर गणेश खिंड नावाचा हा भाग आहे. हा ॲक्च्युअली तिठ्ठा आहे. समोर रोड जातो मालदोलीकडे आणि हा चिपळूण गुहागर रोड आहे. या बाजूला चिपळूण आहे, या बाजूला गुहागर आहे. आणि हा जो रस्ता आहे हा सावर्डेला जातो. सावर्डे मार्गे हायवे आहे, त्या हायवेवरनं संगमेश्वर आणि गोव्याला जाता येतं. वैजी शिर रोडवर स्वयंभू श्री सुकाई चंडिकाई देवीचं देवस्थान आहे आणि शिरळ, वैजी, मालघर या तीन गावांशी या देवस्थानचा घनिष्ठ संबंध आहे. आणि हा जो समोर आहे हा वैजी शिरळ रोड आहे आणि वैजी जे गाव आहे ते इथे आहे. हे देवस्थान इथे आहे आणि ही इथे वैजीची अत्यंत पुरातन आणि जांभ्या दगडात बांधून काढलेली देखणी अशी बारव आहे.
श्रीदेवी सुकाई चंडकाई देवस्थान शिरळ, शिरळ वैजी मालघर. हा परिसर एकदम शांत आहे, कोणी नाही आहे माणूस, त्यामुळे मला मंदिरासंबंधी आणि देवांसंबंधी काही जास्त माहिती उपलब्ध होऊ शकली नाही. पण एकदम नीरव शांतता आहे, फक्त निसर्गाचा आवाज. हे वैजी गावातले गमरे काका आहेत आणि हे वैजी गाव आहे आणि शिरळ जे इकडे आहे, वैजीतनं खाली शिराला उतरायला दोन पाखाड्या आहेत, एक धाकटी पाखाडी आणि एक मोठी पाखाडी. आणि त्या दोन्ही पाखाड्या आपल्याला बघता येतात का बघूया, दिसत आहेत का. त्यांनी सांगितलं आहे साधारण कसं जायचं. आणि येत आहे हा एक सुंदर असा ओहोळ आहे इथे, बघूया आपल्याला त्या पाखाड्या मिळतात का. रस्त्याचं काम झाल्यामुळे आता पाखाडी पूर्णपणे नामशेष झाले. इकडे ती खाली उतरते आणि हे असे दगड आहेत, या टाईपचे दगड या पाखाडीला आहेत. मोठी असणार पण आता सगळंच गचपण झालं आहे, पालापाचोळा असल्यामुळे आपल्याला ती पाखाडी दिसत नाही. काही काही दगड आपल्याला दिसतात, जसे हे दगड आहे, हा दगड आहे. आणि हे असं खाली उतरत इथे ही माझ्या मते ही इकडे अशी वळत खाली जाईल. खाली गाव आहे शिरळ. ही आहे धाकटी पाखाडी, पण ती आता पूर्णपणे मोडलेली आहे, लक्षात पण येणार नाही तुमच्या. सुसाट असं जंगल वाढलं इकडे. पूर्वीच्या काळी रस्ते नव्हते तेव्हा याच पाखाडीने खाली पालखी नेली जात असे. इथे भोम गावातलं श्री राधाकृष्ण मंदिर आणि त्याची स्थापना केली 1987 साली आतमध्ये, पण मी आता जाणार नाही तिकडे, मला पुढे जायचं आहे. हे भोम मधलीवाडीतलं स्वामी समर्थ मंदिर आणि इथे स्वामी समर्थ महाराजांनी सुंदराबाई काडगावकर यांना प्रत्यक्ष दिलेल्या स्वामींच्या चर्मपादुकांचा दर्शन सोहळा पार पडला 12 मेला. अत्यंत सुंदर असं मंदिर आहे आणि खाली सगळे डोंगरच आहेत. निसर्गाच्या सान्निध्यात असं सुंदर असं स्वामी समर्थांचं मंदिर, भोम मधलीवाडी.
मौजे भोम येथील श्री वाघजाई मंदिर देवस्थान. ही वरून येणारी सुंदर अशी बांधेसूत चिरेबंदी अशी पाखाडी आहे. इथे एक पायऱ्यांची विहीर आहे. खाली उतरायला पायऱ्या आहेत. आता ह्या जुन्या आहेत का नवीन आहेत मला नाही सांगता येणार, पण माझ्या मते जुन्याच असाव्यात. आणि इथे दुसरं एक तळं आहे, हे सुद्धा पायऱ्यांचं तळं असण्याची शक्यता आहे इथे. आणि समोर आहे भोम येथील वाघजाई मंदिर. इथे एक विरगळ देखील आहे. बांधेसूद अशी चौकोनी विहीर, चौकोनी कुंड आकाराची ही विहीर आहे, सुंदर अशी. हेच वाघजाई मंदिर आहे इथे आणि या मंदिराच्याच आवारात. आणि ही एक पाखाडी आहे, ही दुसरीकडनं येते पाखाडी. एकदम स्पेशल अशी जागा आहे ही भोम वाघजाई मंदिर. हा आहे भोम लालबाग परिसर. कापरे 2 किलोमीटर उजवीकडे या साईडला, बिवली 7 किलोमीटर, मालदोली 8 किलोमीटर, गांगरे 12 किलोमीटर आणि डावीकडे पोसरे 3 किलोमीटर, दोणवली 7 किलोमीटर, गांगरई 12 किलोमीटर. ही आहे प्रवासी निवारा शेड लालबाग भोम. आपल्याला जायचं आहे कापरेला. हे आहे कापरे माझ्या बाबांचं आजोळ. माझे बाबा सांगतात ते आणि त्यांचे मामा मुकुंद साने हे कापऱ्यातून गणेश खिंडीत चालत जायचे आणि बरोबर दोन गोष्टी घ्यायचे, एक विडेची बंडलं आणि तिखट, भयंकर तिखट असा चिवडा. म्हणजे टाइमपाससाठी तो बरा पडतो, तिखट तिखट असता की खात खात याच रस्त्याने चालत जायचं गणेश खिंडीपर्यंत. किती मजा होती. हे आहे कापरे गावातलं आयुष्मान आरोग्य मंदिर, म्हणजे प्रायमरी हेल्थ केअर सेंटर. अत्यंत गरजेची अशी गोष्ट गावसारख्या ठिकाणी.
हे कापरे गावातील नागार्जुन देवस्थान आहे आणि खूप सुंदर असं कापरे गाव आहे, एकदम टुमदार आणि मस्त, आवडलं मला. हा मालदोली आणि गांगराईकडे जाणारा रस्ता आहे आणि तुम्ही जंगल बघून घ्या. वा. आणि हे एक कापरे गाव आहे, कापरे ऐश गाव आहे. ऐश म्हणजे सगळे लोक ऐश आरामात राहतात तिथे, असा फील येतो गावाकडे बघितलं की. सुंदर असं जंगल आहे, जंगलाच्या मध्ये जशी शेती केलेली आहे. हे गाव आहे बिवली आणि इथे लक्ष्मी केशव मंदिर आहे, पुरातन असं सुंदर. ही आहे बिवलीची पूर्ण प्राथमिक शाळा. इकडे आहे अंगणवाडी आणि हा आहे दवाखाना. <laughs> दवाखाना. आणि आपल्याला पुढे जाऊन राईट टर्न घेऊन मंदिराकडे जायचं आहे. श्री लक्ष्मी केशव देवस्थान बिवली, पेशवेकालीन मंदिर, 1 किलोमीटर इकडे खाली. हे बघा बिवली गाव कसं खाली लपलंय, हे बघा. तिकडे गांगरे आणि मालदोली आहे. हे बघा कशी खाली घर आहेत.
बिवली लक्ष्मी केशव मंदिराचं खास वैशिष्ट्य म्हणजे सारवलेली जमीन नाही बघायला मिळत आता. वा. आणि हे खांब याला म्हणतात वैभव. इकडे बहुधा देवकोष्ठ असावेत आणि त्याच्यात मूर्ती असाव्यात आणि दिवळे ठेवण्यासाठी छोटे दिवे, मोठे दिवे माहीत नाही मला. आजूबाजूला फुलझाडं लावली आहेत आणि पोफळी लावली आहेत, पोफळी. सगळे सोबत आहे. बिवली लक्ष्मी केशव. बिवली गाव असं मस्त आतमध्ये आहे, आडगाव आहे आणि खाली पण आहे. खाली आहे, एकदम जमिनीपेक्षा खाली आहे रस्त्याच्या. आणि आजूबाजूला शेती आहे सुंदर अशी. आणि हे प्रत्येक ठिकाणी असे <clears throat> हे केलेले आहेत, वडाचे काय म्हणतात त्याला, पार केलेले आहेत. वड, पिंपळ, आंबा याच्यासाठी पार आहेत असे. इथे पण पार आहे, चौकोनी तटबंदी आहे त्याला, आयताकृती. आणि मागे सुंदर असं माडा पोफळींच्या आतमध्ये लपलेलं असं लक्ष्मी केशवाचं पुरातन मंदिर. हा भल्ला थोरला पिंपळ वृक्ष आहे. मस्त वारा सुटला आणि काय वाटतंय ना, एकदम खूप भारी वाटतंय, छान. हे करंबवणे गाव आहे आणि ही जी शेती आहे ही खाजणातली शेती आहे आणि जी खाडी आहे ती या साईडला आहे. सगळं पाणी आतमध्ये येतं आणि इथे खाजण तयार होतं, पण या खाजणातसुद्धा शेती केली जाते. आणि हे करंबवणे गाव आहे आणि आपल्याला जायचं आहे पुढे मालदोलीला या साईडला. इथे मालदोली क्रोकोडाईल सफारीचं आयोजन केलं जातं. संदेश संसारे यांचा हा बोर्ड आहे, क्रोकोडाईल सफारी. आणि ही वासिष्ठी नदी आहे. या नदीमध्ये आता क्रोकोडाईल कुठून कुठे दिसतात माहीत नाही मला, पण हा स्पॉट आहे, इथून त्या क्रोकोडाईल सफारी निघतात. मालदोलीचं हे शेवटचं टोक आहे. इथे जेटी आहे मालदोलीची आणि ही आहे वासिष्ठी नदी. पूर्वीचा व्यापारी मार्ग गोपाळगडपासून गोवळकोट किल्ल्यापर्यंत, आतमध्ये चिपळूण आहे तिथपर्यंतचा हा आत्ता जसे रस्ते आहे तसा 2000 पूर्वीचा हा रस्ता आहे. वासिष्ठी नदी. मालदोली भोईवाडी, इथे मालदोली गाव संपतं. वर आपल्याला कुठे जायचं आपल्याला गुहागरकडे जायचा रोड आहे हा. आणि इकडे खाली उतरल्यावर जेटी लागते आणि खाली वासिष्ठी नदी आहे.
हा भाग आहे, याला म्हणतात मालदोली मोडा. या मोड्यावर एकच हे वडाचं झाड आहे आणि बसण्यासाठी मस्त अशी व्यवस्था केली. हा रोड जातो चिपळूणकडे माझ्या मते आणि हा रोड जातो खाली मालदोलीकडे. आणि ही पूर्णपणे अशी वाशिष्ठी नदी इकडे आहे. इकडे आहे हा दाभोळ आणि गोपाळगड. आणि ही वाशिष्ठी नदी आतमध्ये इकडे जाते, आतमध्ये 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 जाते चिपळूणला. आणि हा मोड्याचा परिसर आहे, मालदोली मोडा. मालदोरीकरांच्या अत्यंत आवडीचं आणि आरामाचं संध्याकाळचा फेरफटका मारायचं ठिकाण. हे पाईप आहेत ना, हे खास आहेत, खास मेटलचे. रामचंद्र मराठे न्यास ट्रस्ट मालदोली हेरिटेज हाऊस आहे हे. आतमध्ये एकदम इंजिनिअरिंगचं मार्वल आहे. काय म्हणूया आपण, आर्किटेक्चरल मार्वल असं. आतमध्ये जिने आहे, त्यांची रचना आणि बाकी सगळ्या गोष्टी आहेत. या एक एक नंबर आहे तिथे. पण आता ते बंद आहे आणि त्यामुळे आपण आतून नाही बघू शकत. रामचंद्र वासुदेव मराठे न्यास, मुक्काम पोस्ट मालदोली, विश्व हिंदू परिषद संचालित ज्येष्ठांसाठी आनंदाश्रम. पण आता तो बंद आहे. पण हे तुम्ही बघा ना, खिडक्या बघा छोट्या, त्याची छत बघा, हा सज्जा बघा. ह्याचे सविस्तर वर्णन तुम्हाला इंटरनेटवर बघायला मिळेल. खास म्हणजे हे जे पाईप आहेत ना, हे मेटलचे पाईप, त्याची खूप वर्णनं ऐकायला मिळतात. हे जे पाईप आहेत ते.
अशा तऱ्हेने बिवली परिसर, भोम, कापरे आणि हे मालदोलीचं रामचंद्र मराठे न्यास ट्रस्ट या गोष्टींशी संबंधित हा व्लॉग मी इथेच संपवतो आहे. माझा चॅनल आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.